निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कुंडलमध्ये तीन घरे आणि तीन दुकानांवर दरोड्यातून दोन लाख एक्केचाळीस हजारांचा ऐवज लंपास. कुंडल तालुका पलूस येथे काल गुरुवारी एका रात्रीत सात व्यावसायिकांच्या दुकानात चोरट्यांचा धुमाकूळ, एकूण सहासष्ट हजाराचा मुद्देमाल लंपास, तर अनेक घरांमधून जवळपास एक लाख पंच्याहत्तर हजाराचा असा एकूण दोन लाख एक्केचाळीस हजारांचा चोरीचा प्रकार घडल्याचे चोरट्यांचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागला आहे. दिनांक सव्वीस रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास खारगे चौक, सत्यविजय चौक, क्रांतीनगर चौक येथून चार अनोळखी चोरट्यांनी शौर्य मेन्सवेअर, श्वास किराणा दुकान, सावकार मोबाईल दुकान येथून कुलूप कटावणीने कटवून जवळपास सहासष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. हनुमंत माळी यांच्यात वीस ग्रॅम सोने, मोबाईल व रोकड पस्तीस हजार रुपये, मनीषा पवार यांच्यात पंधरा ग्रॅम सोने, सुधा विभूते यांच्यात दहा ग्रॅम सोने असा सोन्याचा ऐवज लंपास करण्यात आला. सकाळी चोरीची माहिती कळताच गावात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक, फिंगरप्रिंट तसेच स्थानिक गुन्हे शाखेमध्ये माहिती देऊन गावातील सर्व सीसीटीव्ही फुटेज पाहण्यात आले. तसेच इतर जिल्ह्यातून कोणी सराईत गुन्हेगार जेलमधून बाहेर आला आहे का याची माहिती घेण्याचं काम सुरू झालं आहे.